मला वाटतं या सगळ्या विषयावरती आम्हाला मोर्चाचं जे काही मार्गदर्शन करायचं होतं ते आम्ही केलेलं आहे. बाकीच्या विषयासाठी आपण आम्ही तुम्हाला वेगळे भेटू.
ही तुम्ही सगळी भूमिका मांडली, पण Raj Thackeray किंवा इतर नेते सांगतायत की कुठल्या पक्षाची भूमिका घेणार नाही. इव्हन आदित्य ठाकरेंकडनं ती भाषा येत होती. दुसरीकडे काल
याच्या बाबतीतले जे काही निर्णय आहेत हे मोर्चात जाहीर केले जातील ना. आता निर्णय जाहीर करण्यासाठीची पत्रकार परिषद नाही आहे. ही पत्रकार परिषद एक तारखेच्या मोर्चाची आम्ही जी तयारी केलेली आहे ती लोकांपर्यंत आपल्या माध्यमातून जावी यासाठी आम्ही आपल्याला ब्रीफिंगसाठी आलेलो आहोत.
कुठल्या पक्षाचे बॅनर असतील की बॅनर शिवाय हा मोर्चा काढला जाईल?
आमची पोलीस आयुक्तांसम बरोबर बैठक झालेली आहे. त्यांच्यासमोर त्यांच्यासमवेत सगळ्या चर्चा झालेल्या आहेत. परवानगीचा अर्ज आम्ही दिलेला आहे. मोर्चाच्या अगोदर परवानगी मिळेल.
मोर्चात कुठल्या पक्षाचे बॅनर दिसतील का? हा मोर्चा
सर्व पक्षीय सगळ्याच गोष्टी तुम्हाला आत्ता सांगितलं तर त्या दिवशी तुम्ही बघणार काय? पोलीस अठ्ठेचाळीस तास अगोदर परवानगी देतात.
त्यांना माहिती आहे ना.
हां,
आम्ही अधिकृत मोर्चाचा रूट त्यांना सांगितलं.
की जे सगळे पक्ष सहभागी होते त्यांचे सगळे प्रमुख नेते, अशा वेळेस महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे या दिवशी मोर्चामध्ये उपस्थित असणार आहेत की त्यांचे मुंबई बाहेरचे काही कार्यक्रम आहेत?
असं आहे की Congress पक्षाच्या तर्फे कोण त्या ठिकाणी उपस्थित राहणार हा Congress पक्ष निर्णय त्या ठिकाणी घेईल. पण मी एवढं निश्चितपणे सांगतो की Congress चं वरिष्ठ नेतृत्व या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे आणि त्यात काही शंका बाळगण्याचं कारण नाही. Congress पक्षाचा पूर्ण पाठिंबा या मोर्चाला आहे, या भूमिकेला आहे आणि एकंदर राज्य निवडणूक आयोगातर्फे हे जे काही गोंधळ चाललेले आहेत त्याच्या विरोधामध्ये Congress पक्ष ठामपणे उभा आहे.
नाही नाही सचिन सर, पुन्हा एकदा प्रश्न आहे की हर्षवर्धन सपकाळ मग का उपस्थित राज ठाकरेंच्या भीतीने Congress वरिष्ठ नेतृत्वाला
मी जे सांगितलं असं आहे असं आहे नाही, हे मला असं वाटतं की दोन वेगळे विषय आहेत.
प्रतिनिधी पाठवला जातो आहे प्रत्येक वेळेस. जे महाराष्ट्राचे प्रमुख आहेत हर्षवर्धन सपकाळ, ते का टाळता आहेत अशा बैठका किंवा कार्यक्रमांना येणं?
मला असं वाटतं की माध्यमांमधली चर्चा आहे. प्रश्न असा आहे की प्रत्येकाचे आमच्या नेत्यांचे दौरे ठरलेले आहेत, त्यामुळे सगळेजण मुंबईमध्ये नसल्यामुळं त्यांनी आपापले प्रतिनिधी त्या ठिकाणी पाठवलेत. जेव्हा प्रतिनिधी येतो त्यावेळेला तो Congress पक्षाचाच प्रतिनिधी आहे आणि Congress पक्षाची भूमिका त्याच्याबरोबर येते हे लक्षात घेतलं पाहिजे.
नाही, पण मग हर्षवर्धन सपकाळ हे एक तारखेला मुंबईत आहेत की मुंबई बाहेर?
आणि निवड माझं या संदर्भामध्ये पुढचा दौरा त्यांचा काय आहे, कशा पद्धतीचा आहे तो आपल्याला कळवला जाईल. त्याची कारणं असतील किंवा काय नसेल.
असं आहे,
प्रश्न असा आहे की Congress चं वरिष्ठ नेतृत्व तिथे उपस्थित राहणार आहे आणि ते त्या Congress ची राहुल गांधीजींची भूमिका तिकडे मांडणार आहे.
एक एक मत मतचोरी आणि मतदानातील घोटाळ्या माध्यमात एका दरोडेखोराने गावावर दरोडा घातला आहे.
आणि गावातल्या दरोडेखोराला पकडण्यासाठी अख्खं गाव एकत्र येतं. तेव्हा बाकीचे विषय सोडून द्या, त्या दरोडेखोराला पकडण्यासाठी अख्खं गाव एकत्र आहे, तुम्ही काही चिंता करू नका.
धन्यवाद. चला.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.